राईस मिलर्सच्या संपाचा धान खरेदी केंद्र चालकांना फटका बसलाय. गेल्या सहा महिन्यांपासून धानाची उचल न झाल्यानं गोडाऊनमध्ये धानसाठा पडू नये. दरम्यान धानातील ओलावा निघाल्यानं वजनामध्ये पोत्यामागे तीन ते चार किलोंची तूट असल्याचं समोर आलंय. खरीप हंगामात bhandara जिल्ह्यात वीस लाख क्विंटल धान पडू नये. यापूर्वीच धान खरेदी केंद्रावरील धानाची उचल शासनानं करणं गरजेचं होतं. मात्र त्यात आता सहा महिन्यांचा कालावधी लोटला असतानाही उचल झाली नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत.
bhandara जिल्ह्यात दोनशे एकसष्ट धान खरेदी केंद्राच्या माध्यमातून पणन महासंघाने यावर्षी सुमारे एकतीस लाख क्विंटल धान खरेदी केली होती. त्यातील अकरा लाख पेक्षा अधिक धानाची क्विंटल धानाची भरडाई करण्यात आली. मात्र त्यानंतर राईस मिल्स असोसिएशनने पुकारलेल्या संपामुळे bhandara जिल्ह्यातील सुमारे वीस लाख क्विंटलपेक्षा अधिक धान अजूनही गोडाऊनमध्ये पडलेले आहे. एकट्या ही bhandara जिल्ह्याची समस्या नसून लगतच्या चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि धान उत्पादक जिल्ह्यातील ही समस्या आहे. राईस मिल असोसिएशनने पुकारलेल्या त्यांच्या विविध मागण्यांसाठी धानाची उचल बंद झालेली आहे. परिणामी गेल्या सहा महिन्यापासून बघू शकता अशा पद्धतीने गोडाऊन धानाने भरलेले आहेत. यामुळे या तूट निर्माण होत आहे. एक चिंता धान खरेदी केंद्र चालकांमध्ये निर्माण झालेली आहे.
एका कट्ट्यामागे चाळीस किलोच्या कट्ट्यामागे आम्हाला तीन किलो चार किलो अशी पद्धतीची घट येत आहे आणि राईस मिलवाल्यांच्या जिल्ह्यामध्ये संप असल्यामुळे पूर्व विदर्भातल्या केंद्र चालकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. गोदाम भाडे वर्षानुवर्ष भेटत नाही. या ठिकाणी शासनाने याची दखल गंभीर स्वरूपात घेऊन केंद्र चालकांना समस्या सोडवावी ही मी एक केंद्र चालक म्हणून मागणी करतो शासनाकडे.
शेतकऱ्यांना शासकीय हमीभाव मिळावा यासाठी या केंद्र चालकांनी धान खरेदी केंद्र सुरू केलेत. मात्र आता त्यांच्याच समस्या ऐकून घेण्यासाठी शासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप आता केंद्र चालकांकडून होत आहे. त्याच्यामुळे हे जे धान गोडाऊन भरलेले आहेत ही यातील धान तातडीने शासनाने उचलावे आणि त्यांना त्यांचा आर्थिक मोबदला द्यावा अशी मागणी या धान खरेदी केंद्र चालकांकडून होत आहे. Prashant Desai, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.